तर इथं एक कोबी चिरून सॉरी, एक कोबी चिरलाय पूर्ण, पण त्यातलं पण
एक कोबी घेतलाय चिरून. नाही, आधी वाटीत मोजून घेऊया आपण. एक, दोन, तीन,
पाच वाट्या.
चार.
चार.
चार पाच वाट्या होते ते.
चार पाच वाट्या होते ते, जाऊ दे.
तर ही आपण घेतलंय बघा बारीक चिरून सगळा कोबी आता ही.
हा.
तर तो चिरलाय की.
मी चिरलाय. मग ह्यात आपण काय?
तर ह्याच्यात बघा, आलं लसूण कुटून घेतलंय मी.
हा.
पहिले तर आपल्याला एक चमचा
हळद.
तिखट टाकायचं.
सॉरी, तिखट एक
अर्धा चमचा हळद टाकायची हा.
हा.
अर्धा चमचा हळद. आता आपल्याकडे ती काय कसला सॉस ग?
Soya sauce.
Soya sauce हे आपल्याकडे नाही बरं का. आपण हायच हे आलं लसूण कुटून घेतलेलं आहे बघा.
हा.
त्यातच मी मीठ ही टाकून घेतलंय सगळं. आता आपल्याला कायला पाणी लागणार नाही, कारण कोबीला मीठ टाकलं की पाणी सुटतं.
पाणी तर पाणी सुटतं, त्यामुळं जास्त हे करायचं नाही त्याला.
मी हात धुवून घेते ह्याच्यात.
धुवा हात.
आता इथं चार पाच वाट्या भरलंय ना ही आपल्याला चिरलेला.
हा.
तर बघा, एक वाटी आपल्याला बेसन घ्यायचंय त्यात.
एक वाटी त्यात टाकून घ्यायचं.
तर मी चोळून घेते सगळं आधी याला.
सगळं एकत्र करून घ्यायचं. पाणी न टाकता ते पण, नाहीतर पाणी टाकायचं नाही कोबी मंचुरियनला.
आता आपल्याला कलर पण नाही टाकायला लाल.
असेल, थांब हुडकते मी.
घेतलंय बघा. तर एक वाटी आपल्याला ह्याच्यात बेसन टाकून घ्यायचंय. त्याच वाटीनं एक वाटी कॉर्नफ्लॉवर टाकून घ्यायची. एक वाटी, एक वाटी कॉर्नफ्लॉवर.
कॉर्नफ्लॉवर.
आपल्या ह्याच्यात कलर नाही टाकायला बघा आता.
असं की हुडक.
छान असं ही मिक्स करून घ्यायचं बघा.
कलर नसला तरी चालतोय, तसं काय नाही त्याच्यावर. कलर घावला नशीब.
कलर हुडकून हुडकून कटाळा आला.
कलर मिक्स करून घ्यायचा त्याच्यात. आता वतलाय खरं, आता त्याला हाताने मिक्स करून घ्या पटापटा.
आता अजून हाताने हलवा लागतं याला.
आई.
अगं बाई, एगडा झाला काय कलर?
आता गुलाबी झाला.
हो, देवा.
आता काय करणं असू दे. गुलाबी गुलाबी काय कोबी मंचुरियन केलं म्हणायचं, जाऊ दे.
नाही होतंय.
असू दे आता कसं तरी ते गाव नशिबानं कलर घावलाय तरी असू दे. ही 2 ते 5 मिनिटं ठेवू द्या आणि इकडं तेल गरम करायला ठेवलंय तो असो.
तेल गरम करायला ठेवलंय.
तर इकडं तेल गरम झालंय, आपण त्याच्यात सोडून घेऊया.
सोडून घेऊया चला आता.
पहिल्यांदा करायला लागली, आता कसलं होतं ते कोणास ठाव आता.
ए मम्मी. असू दे, पहिल्यांदा केल्यावर समजतं काय कमी पडलंय त्यात काय नाही.
कलर मध्ये मिस्टेक झाली बरं का पण आमच्याकडनं.
हा, जाऊ दे आता, तेवढं समजून घेते त्या.
आम्हाला वाटलं लाल आहे काय की म्हणून आम्ही टाकलाय.
हा.
नसता कलर टाकला तर बरं झालं असतं.
मग पिवळं दिसला असता.
दिसला का?
मंचुरियन मंचुरियन पिवळा दिसला असता, नवीन शोध लागला असता. त्याला आता भाजू द्यायचं.
लय फास्ट पण करायला नाही, तर कोबी आतला कच्चा राहायचा.
हा, कोबी आतला कच्चा राहू द्यायचा नाही, नाहीतर काही खरं नाही. आलाय आलाय कलर आलाय.
आलाय आलाय कलर आलाय.
मला वाटलो ना गुलाबीच येतोय काय की आता ह्याला.
आम्हाला वाटलं गुलाबीच होतंय काय की आता,
आता काही खरं नाही म्हणलं बाई.
कारण कलरच असा वाटला तर.
नाही येतोय की, भाजल्यावर येतोय आपोआपच. असं तसं खायचंच आहे की.
खायचंच आहे की, पण जरा वेगळं वाटायला लागलं की मलाच.
<laughs>
मी केलं एवढ्या आटासानं पण. हा,
आता पुढच्या वेळेसची रेसिपी मी आपण करूया, आणखीन चांगली करूया.
आता काय एवढं व्यवस्थित ना, म्हणजे सगळं साहित्य नव्हतं ती ससला श्वासन बिसन आपल्याकडे नाही बरं का.
हा.
आता टोमॅटो सॉस पण नाही आता खायला संग, आता तसंच खायचं या.
हा, दही आणू.
म्हणलं बघावं तरी ट्राय करून, दह्या संग नाही, त्याला सॉस लागतो.
सॉसच लागतो मला माहिती आहे. असू दे आता.
चला बघा आता मस्त असं भाजून घ्यायलंय बघा, काढून घेऊया.
झालंय, काढून घेऊ.
खडांग खडांग आवाज लागला बाबा.
ओके. आतला कोबी कच्चा राहू द्यायचं नाही, कडक कडक भाजून घ्यायचं. हा, कसा विषय हार्ड आहे नुसतं ढंट टिलिलिले. ओके मध्येच ओकेच बया पोळायला लागलं या. कसलं भारी झालंय बघा. असं असं वाटायला लागलंय की मग चिकनचं पीस तळल्यात आहे मस्तपैकी कॉर्नफ्लॉवर लावून ओके मध्ये. होय पप्पा, इकडे बघा की.
हाय हाय, इकडे बघा, इकडे बघा.
थांब म्हणतात एकदम, तू दुसरे टाकून घे.
आता नटाफटा करू दे जरा थोडासा.
मग नको हे करायला, असू दे, तू टाकून घे दुसरा तवसोक. तवसोक ही संपून जाते या. तर होऊ दे आता एवढं. मग दुसरं पण भाजून घ्यायला लागली, तवसोक होऊन जाते.
बर बर, सकाळ आलो गावात तरी तू दुकानात.
ओके मधीच. असंच तर ना आपण सगळं तळून घेऊया एवढं.
सगळं करून घेऊया आता तो.
ओके.
लागा लागा, बरं झालं काय चिकन 65 तळलंय काय आज? अरे वा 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 वा.
चिकन 65 दिसतंय काय तुम्हाला?
अयो,
ती चिकन 65 आहे का ती?
मग काय
कोबी आहे, कोबी मंचुरियन केली आहे.
कोबी काय भाजल्या ते काय असलं भाज्यावनी?
मग काय केलं ते असलं? मला तर दुसरं काय सुचतच नाही.
बंद बंद.
म्हणजे काय आहे ही?
अहो, सोमवारचं पण तुम्हाला काय सुचतंय का नाही काय माहिती, सारखं मटन आणि चिकन तुमच्या देहात येतंय बघा.
आम्हाला दिसलं तसंच वाढलं म्हणलं आलं 65 आहे काय काय आज चिकनचं.
त्यात काय ठोका केलाय का चिकन 65चा मग?
मला काय माहिती त्यात काय केलंय, कामावून आले मला काय बघत बसलोय तुम्ही काय केलंय.
हा, मंचुरियन केले आहे, गरम गरम म्हणलं करावं तुमच्यासाठी परत.
मंचुरियन कसली मंचुरी
हा, कोबी कोबी मंचुरियन.
असं केलंय वय.
हा.
अर त्याच्या आईला मी नटलो होतो की म्हणलं लय भारी असं तळलंय, भारी दिसतंय 65.
तर
बरं द्या मग, चला
नंतर करू.
घ्या मग ताट, चला घ्या घ्या ताट घ्या, चला.
असू द्या खायला गरम द्या पाडीस ना घ्या ताट.
हा, आता तुम्हीच वाढा मग.
काय मी आता नटलेलो पण जाऊ दे आता खातो आता.
आपण परत करू, जाऊ द्या. ताट वाढून घ्यायला चालू केलं हो.
ताटानं हे काय तर गरम काढलं ते तर घेतो आता चार मी हे आणि खातो.
घ्या आणि सांगा कसं झालंय ते.
कसं का होईना आता खातो, गरम आहे म्हणल्यावर पोळण
चांगलंच झालं असेल, पण तुम्ही लय येड्यावानी करताय.
चांगलंच म्हणा लागतंय, नाहीतर पुन्हा काय.
गरम गरम आहे, राहू द्या.
हो का, असं कडक कडक झालंय सगळं, हे का
हा झालंय पण आता काय
हा.
असं मस्त असं कुरकुरीत झालंय, कुरकुरीत.
खातो. हा हो झालं काय नाही केलं, मला काय माहित नव्हतं.
काय माहिती नव्हतं.
<laughs>
गावात आल्यावर मला वाटलं चिकन आणून मनानच केलं कसं काय आज.
तर आणून काय तुम्ही दिलत काय सकाळी मला?
घरच्या घरी मस्त झाली.
पण एवढं काय नव्हतं, हाय ह्या साहित्यातच केलंय, त्यात टाकाय सामान नव्हतं.
आता एवढंच आहे का जेवा बिवा काय का नाही?
हा, एवढंच आहे आता, एवढंच एवढंच खायचं आणि एवढं झोपायचं खाऊन.
असू द्या.
बरं असू द्या, चला काय असेल तसं.
आमची कोबी मंचुरियनची रेसिपी कशी वाटली आम्हाला नक्की कमेंट करून सांगा.
हां ओके, तेवढंच आपलं खायचं.
टाइमपास.
टाइमपास.
बरोबर आहे का ना?
चला मग.
चला, टाटा, बाय बाय.